प्रायव्हेटायझेशनमुळे जे आहे भांडवलशाहीला फायदा होईल आणि तुमचे कुटुंब चालू शकणार नाही, असली परिस्थिती निर्माण होत आहे आणि याला जबाबदार आपण स्वतः आहोत. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, तुम्हाला चांगलं शासन पाहिजे असेल तर योग्य माणसं निवडा. तो पैसा देऊ शकत नसेल पण मात्र तुमच्यासाठी झटणारा जर असेल तर मात्र तुम्ही त्याला कौल दिला पाहिजे, त्याला सपोर्ट दिला पाहिजे, तरच येणारं भविष्य उज्ज्वल असेल, अन्यथा तुमचं भविष्य अंधारमय आहे, एवढं लक्षात घ्या. जाता जाता एवढं सांगतोय, जगतानी आपण जे आहे आज काही वाटणार नाही कोणाला, पण मात्र आपण चुकीचं काम करत असेल तर मात्र जीवनामध्ये समाधान आपल्याला कधीच मिळणार नाही. म्हणून चुकीचं काम करू नका, चुका होतात, सुधारणा करा. एवढ्या वर्षापासून आपण जे आहे चुकीचे माणसं निवडत असेल तर मात्र तुम्हाला ती चुकी समजली पाहिजे की आपण ही चुकी केली, आता यानंतर नाही करायची. येणारा प्रतिनिधी आपण जे आहे योग्य निवडला पाहिजे, अन्यथा जे आहे तुमच्या लेकरांना तुम्ही शिक्षित करू शकणार नाही. शिक्षणाच्या शाळा बंद पाडल्यात, परंतु मात्र इथली जनता कोणीही बोलत नाही, कोणीच बोलत नाही. का बोलत नाही? काही लोक घाबरतात, काही लोकांजवळ वेळ नाहीये, काही लोकांना कळत नाही. ह्या सर्व गोष्टीसाठी आपल्याजवळ साहस आणि शिक्षण पाहिजे आणि शिक्षण घेतल्याशिवाय ज्ञान येणार नाही आणि ज्ञानाशिवाय तर्क लावू शकणार नाही आणि ज्ञानाशिवाय आपण कोणासोबत लढू शकणार नाही. आणि हेच काम इथली शासन व्यवस्था शिक्षणाच्या शाळा बंद पाडून लोकांना मतिमंद करण्याचं काम सुरू आहे. म्हणून हे थांबवण्यासाठी तुमचा नगरसेवक योग्य निवडला पाहिजे, आमदार योग्य निवडला पाहिजे आणि खासदारही योग्य निवडला पाहिजे, तरच हा देश योग्य दिशेने वाटचाल करेल. आणि जर करू शकणार नाही तर यासाठी या देशातली जनता जबाबदार आहे, एवढं लक्षात घ्या. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये 28 तारखेला तुम्हाला जे जे प्रॉब्लेम आहे तुमच्या एरियातले हे सांगण्यासाठी आणि इथली प्रशासन व्यवस्था, इथले सरकारी लोक आमच्या नागरिकांचं तक्रार ऐकत नाही आणि तक्रारीचं निवारण करत नाही, यासाठी आपण सर्वांनी उद्या सिव्हिल लाईन येथे महानगरपालिकेच्या मुख्य आयुक्ताकडे आपण जाणार आहोत. आंदोलनात्मक भूमिका घेतलेली आहे, त्या आंदोलनात आपण जे आहे मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि आपण त्यांना जे आहे आपल्या तक्रारीचा फाळा वाचू आणि तुम्ही तक्रारी आमच्या निवारण का करत नाही आणि तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही प्रशासन व्यवस्था जी आहे बंद करा. आम्ही शासन व्यवस्थेलाही प्रखरपणे सांगू. असल्या प्रकारचं आंदोलन उद्या 11 वाजता आहे, सिव्हिल लाईन मिठानिम दर्गाजवळ आहे. आपण सर्वांनी आपली उपस्थिती तिथे जी आहे दर्शवा.
आणि आपल्या स्वतःच्या अडचणीसाठी आपण जे आहे तिथे प्रेझेंट राहा, एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. Thank you.